मराठवाडा गुळ असोसिएशन तर्फे आयोजित करण्यात आलेल्या या सभेला अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे लाडके नेते अशोक भैयाजी, तसेच या कार्यक्रमाचा मुख्य अतिथी म्हणून लाभलेले आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष व्यंकटेशजी मोहिते साहेब, तसेच उपाध्यक्ष साहेब चोथे साहेब, आमचे संजयजी नाडे साहेब, महेश पाटीलजी साहेब व इतरत्र भागातून आलेले गुळ उद्योगाचे सर्व मालक किंवा सहकारी, आज या ठिकाणी Sahyadri agro food production unit आळंदीचे आम्ही चंद्रकांत बिरादार, मी दोघं असं त्या उद्योगाचे मालक असून या असोसिएशनतर्फे आम्हा दोघांना मंचावर बोलून सन्मान केल्याबद्दल सर्वप्रथम मी असोसिएशनचे आभार मानतो. 11,000चे यशस्वीरित्या क्रशिंग टप्पा पूर्ण करण्यासाठी यात यश येण्यासारखं नवीन काही नाही. कुठल्या गोष्टीमध्ये यश यायचं असेल तर दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे आहे एक डिसिप्लिन आणि दुसरं मोटिवेट. सातत्य राखून ठेवणं महत्त्वाचं आहे. आम्ही ज्यावेळेस आमचं युनिट चालू होतं, चालू झालेल्या पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत 24 तास दोघांपैकी एकटं उपस्थित असतो. रात्र असो किंवा दिवसा असो, पाळीपाळीने आमच्या पार्टनरला काम असेल तर मी राहतो, मला काम असेल तर ते राहतात. पण कुठल्याही क्षणी आम्ही आमचा युनिट खुला सोडून जात नाही. हे पहिलं काम. आणि दुसरं काम म्हणजे साधारणतः मराठवाड्यातील जे युनिटचे मालक आहेत त्यांना फोनवर चर्चा करत असताना एक आमची गोष्ट लक्षात येते की प्रत्येक मालकामध्ये निराशा आहे. निराशा खूप महत्त्व आहे त्यांच्यामध्ये की गुळ काय रेट लागेल, ऊसाचे भाव काय आहेत, हे त्यांच्यामध्ये आहे. तर हिंमत लावून काम करणं महत्त्वाचं आहे. आज जर तुम्ही जे करत आहात, तुमच्या युनिट जर अंडर कॅपॅसिटीमध्ये चालत असेल तर त्यांना दुसरं कोणीही वाचवू शकत नाही, कोणीच वाचवू शकत नाही. तर तुमचं युनिट जे चालवत आहात ते तुमच्या क्षमतेने चालवा. उद्या दर वाढतील गुळाचे, न वाढतील तर तुमच्या हातात नाही, आमच्या हातात नाही. हे एक सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जे ऊसतोड कामगार आहेत, हे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याला सर तुम्ही तुमच्या अनुभवाने तुम्ही प्रश्न सोडवायचे आहेत. जर तुम्ही म्हणजे H&T जे रेट आहेत, कमी रेटने मिळणारे दूरचे जर लेबर तुम्हाला भेटत असतील तर ते काही दिवस काम करतील आणि मध्येच कुठंतरी पळून जातील. पण आमच्याकडे जे H&T कामगार आहेत, ऊसतोड कामगार आणि वाहनधारक करणारे लेबर आहेत, ते स्थानिक आहेत. तुमच्यापेक्षा आमचे 100 रुपये रेट जास्त आहेत, पण आम्हाला धोका व्हायची शक्यता कमी आहे. म्हणून हे तुमच्या अनुभवानं आणि तुमच्या संपर्कात असणारे लेबर तुम्ही ॲग्रीमेंट करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर प्लांटवरती काम करत असताना क्रशिंग आणि प्रोडक्शन म्हणजे कढयावरती किती आमचं ज्यूस जात आहे, म्हणजे कढया थांबत आहेत का क्रशर थांबत आहे, दोन पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये. जर क्रशर थांबला तर कढयाला टाईट करायचं, कढया जर रिकामी राहिला तर क्रशरकडे लक्ष द्यायचं. हे त्याच्यामधला पार्ट्स आहे. साधारणतः आपण 3-4 कढया जर थांबले तर क्रशरवर आपण बसून राहायचं, म्हणजे क्रशरवर कुठंतरी लाईट जात आहे का, क्रशरवर जे लेबर आहेत ते ऊस कमी टाकत आहेत का, ते तिथं कुठं चुकतं काय हे पाहायचं. आणि जर टँक जर भरला तर जे मध्ये काम करणारे लेबर आहेत, कढया रिकाम्यात आहेत किंवा कढया संत गतीने चालत आहेत, कढया निघण्यासाठी जे लागणारा कालावधी आहे 3 तासाच्या ऐवजी 3.5 तास घेत आहे का, याच्याकडे लक्ष द्यायचं. दोन्हीचं जर तुम्ही तुलना करून बघितलात तर ते चूक कुठे लक्षात येतं, हे तुम्ही सांभाळून घ्यायला पाहिजे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते तर साधारण कॉमन आहेत, तुमच्या इथे कॉमन आहेत. ऊस कमी येणं किंवा आल्याच्या नंतर ऊसाला तुकडे मारणं, तुकडे न मारून देणं हे सुद्धा मोठा मोठा भाग आहे. जर तुकडे जर जास्त मारले, तुम्ही काही करा, एक गाडी 3 तासामध्ये 4 तासामध्ये खाली व्हायची गाडी 5 ते 6 तास होईल, आराम घेते. हे मोठा भाग आहे. साधारणतः या भागावर लक्ष कोणी देत नाही, म्हणून यात हे सुद्धा मोठा भाग आहे. तुम्ही ऊसतोड कामगारांना बजावून सांगितलं पाहिजे, तर आमच्या गाडीमध्ये तुकडे यायला नको हे सांगितलं पाहिजे. म्हणून असे छोटे छोटे 2-3 गोष्टीमध्ये जर तुम्ही सुधारणा केलात तर नक्कीच दिवसाकाठी ॲव्हरेजमध्ये जे फरक आहे नक्कीच फरक पडतंय. हेच आम्ही दररोज करतो, वेगळं काही नाही. आणि त्याच्यानंतर असोसिएशनमध्ये जे गूळ विक्रीचे दररोजचे दर आहेत ते दर आम्ही टाकत असतो. टाकल्याच्या नंतर जे व्यापारी तुम्हाला विचारताय तर त्या व्यापाऱ्यांना तुम्हाला नम्र विनंती आहे, भालकीच्या प्लांटवर ह्या भावाने माल विकलाय असं तुम्ही कुणाला प्लांटचं नाव सांगू नका, हे नम्र विनंती आहे. कारण त्या ठिकाणी आम्हाला कुठंतरी धक्का लागतंय. रेट असोसिएशनमध्ये टाकण्याचा उद्देश असा आहे की प्रत्येक युनिटचा मालक जे चालू रेट आहेत ते जागृत व्हायला पाहिजे, असा आमची त्यामध्ये भावना आहे. म्हणून तुम्ही रेट टाकत जावा, परंतु कुठल्याही व्यापाऱ्याला, भालकी असो किंवा आळंदी असो, हुमनाबाद असो किंवा निलंगा असो, या प्लांटचे मालकांनी आजच्या तारखामध्ये ह्या भावाने गुळ विकलेत असं रेफरन्स कोणी देऊ नका, हे नम्र विनंती आहे.
रेफरन्स कोणी द्यायचं नाही. काय रेट चाललेत आम्ही टाकतो, फक्त त्याची माहिती घ्यायची, सांगायचं आजच्या तारखेमध्ये हे हे रेट चाललेत, असंच व्यापाऱ्याला सांगा. पण भालकेवाल्याने विकलेत किंवा लांबजाने विकलेत किंवा निलंगावाल्याने विकलेत असं उदाहरण कोणी देऊ नका तुम्ही. हे कळकळीची विनंती आहे, कारण त्या ठिकाणी टार्गेट होण्याची शक्यता असते. जे काही रेट टाकायला कोण भिण्याचं कारण हेच आहे. आपल्या असोसिएशनमध्ये बघा तुम्ही, रेट फक्त 3-4 प्लांटचेच मालकं टाकतात, कोणी टाकत नाही. जवळपास 50 ते 60 मालकाचं असोसिएशनचं मेंबरशिप आपल्याकडे आहे, जेमतेम 5 ते 7, 5 ते 6 लोकच रेट या असोसिएशनवर टाकतात. न टाकण्याचं कारण हेच आहे की व्यापाऱ्यांना आपल्या प्लांटचं रेट कळेल, व्यापारी आपल्या पर्सनली आपलं रेट गुळ वेगळ्या दराने खरेदी करताय तर वेगळा दर आपल्याला मिळत असेल तर मग रेट का टाकायचे, असं त्यांच्यामध्ये समज आहे. म्हणून आम्ही जर दर टाकला तर दर तुम्ही रेफरन्स कोण्याही प्लांटचं देऊ नका आणि रेट टाकत जावा. कृपया तुमचा माल काय दराने विकत आहे तुम्ही ते रेट टाकत जावा, असं तुम्हाला पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद.